नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आवडत्या Scholar चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पृथ्वी या विषयावर दहा ओळींचा अतिशय सोपा निबंध. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आपली पहिली ओळ आहे, पृथ्वी निळ्या रंगाचा ग्रह आहे. पृथ्वी सूर्यमालेत सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकावर आहे. पृथ्वीवर एकाहत्तर टक्के भाग पाणी आहे. पृथ्वीवर एकोणतीस टक्के भाग जमीन आहे. पृथ्वीवर पाणी जास्त असल्यामुळे अवकाशातून ती निळ्या रंगाची दिसते. पृथ्वीचा चंद्र हा उपग्रह आहे. पृथ्वीभोवती हवेचे आवरण आहे.
पृथ्वी सूर्याभोवती फिरते. पृथ्वी सूर्याभोवती फिरतानाच स्वतःभोवतीही फिरते. सर्व ग्रहांपैकी फक्त पृथ्वीवरच सजीव सृष्टी आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न. पृथ्वी अवकाशातून कोणत्या रंगाची दिसते? या प्रश्नाचे उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये मला जरूर पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते.